शिवाजीराव गायकवाड उत्कृष्ट पत्रकार पुरस्काराने सन्मानित. शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या वतीने गेल्या तीस वर्षापासून विविध क्षेत्रातील उत्कृष्ट काम करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. या संघटनेच्या पुरस्कारात राज्यातील उत्कृष्ट पत्रकारांचाही पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला जातो. दोन हजार पंचवीसचा दिला जाणारा शिवा राष्ट्रीय भूषण उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्काराने त्यांना कपिलधार येथे सेवा संघटनेच्या मेळाव्यात राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील, शिवा संघटनेचे राष्ट्रीय तथा सेवा जनशक्ती पक्षाचे प्रमुख प्राध्यापक मनोहर धोंडे, आमदार अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्यासह संत महंताच्या उपस्थितीत पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बीड जिल्ह्यातील कपिलधार येथे अहमदपूर येथील आवाज बहुजनांचा न्यूज चॅनलचे संपादक पत्रकार शिवाजीराव रामराव गायकवाड यांना शिवा राष्ट्रीय भूषण उत्कृष्ट पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. शिवा संघटनेच्या वतीने गेल्या तीस वर्षापासून कार्तिकी शुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने बीड जिल्ह्यातील कपिलधार येथे शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांच्या माध्यमातून राज्यव्यापी मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात विविध क्षेत्रातील उत्कृष्ट काम करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला जातो. यामध्ये पत्रकारांचाही समावेश असून दोन हजार पंचवीसच्या पत्रकार पुरस्कारामध्ये अहमदपूर येथील आवाज बहुजनांचा न्यूज चॅनलचे संपादक पत्रकार शिवाजीराव गायकवाड यांना शिवा राष्ट्रीय भूषण उत्कृष्ट पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी शिवानंद तात्या हेंगणे, माजी नगरसेवक अभय मिरकले यांच्यासह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. कमी कालावधीत उत्कृष्ट पत्रकारिता करून महाराष्ट्र राज्यामध्ये अत्यंत मानाचा व सन्मानाचा समजला जाणारा पुरस्कार पात्र ठरल्याबद्दल आचार्य गुरुराज स्वामी, राष्ट्रसंताचे उत्तराधिकारी राजशेखर गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज, विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मानुरकर, शंभुलिंग शिवाचार्य महाराज अंबाजोगाईकर, शिवानंद शिवाचार्य महाराज तमलूरकर या संत महंतांनी आशीर्वाद दिला. शिवाजीराव गायकवाड यांचे विविध स्तरातून अभिनंदन होत असून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. Republic Maharashtra news, Kapildhar, Beed.